मी आणि माझे जी माझ्या शिवसेना प्रमुखांनी जोडून दिलेली शिवसेने राहतील त्यांना ठेवून मी लढा जिंकून जातील पैसे मिळत आहेत म्हणून कोणी आपल्या आयुष्याला ऐकून टाका नगरसवर माझी नगरस्वर मी या तारखे उद्या गेला एकदा तुम्ही राह कमी राहील ते समोर तुम्ही माझे शक्रू आणि हे सर आपण असं म्हणतो भाऊ इथे मध्ये हेच सर सांगितलेलं आहे गीतेचं सार दुसरं काय असू शकेल यावेळेला आमदारांनी पाहिलं की आणि माझे सगळेच वारी माझ्या ज्ञातेवाईक समोर आहे यातना स्वाभाविक आहे मलाही यातना होत नसेल कालपर्यंत माझ्या घरामध्ये सगळे लोक हे माझ्या घरावरती चालू हो नेत आहे अगदी त्या अनिल देशमुखांनी सांगितले की कसं मला आणि अनिल त्याला तुरुंगात टाकण्यासाठी या फडणुसाची डाव होते सगळ्यांनी सहन करून जिद्दी लोक राहिलेले तर तू तरी राहिले नाही तर मी तरी माझ्याकडे अधिकृत पक्ष नाही माझ्याकडे चिन्ह नाही माझ्याकडे पैसा नाहीये पण मी केवळ आव्हान घेऊ शकतो आणि ते तुमच्या तुमच्या मी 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 म्हणजे म्हणजे तुम्ही आज दिल्लीच्या छातीमध्ये झट्टी भरले ती उद्धव ठाकरेची नाही ती तुम्ही तुमच्याकडे म्हणून तुम्हाला ज्या काही सूचना दिलेल्या आहेत अनिल परबनी दिल्या आहेत निवाकरची दिल्या आहेत या तंतो तंत पाडणार असाल तर महिन्याला कुत्रा ही लढाई आहे रणांगण आहे हे येणागळाचं काम नाही मग जाताल तर रणांगण कुत्रा पाठवती बसून आपल्या लढाई लावला आणि त्याला खात्री आहे त्या आदेश दिलास तुम्ही शिवसैनिक आहात वाक्य एक एका वाक्यात आदेश म्हणाल किंवा काय सांगतो तुम्ही शिवसैनिक आहात शिवसैनिकाची ओळख सोडू नका शिवसेने जे म्हणजे आपल्याला शिकवले की एक तर कोणाच्या अंगावर हात उभारायचा नाही पण कोणी उभारलं तर अंगावरती हात जागेवर ठेवायचा नाही या माझ्या शिवस्त्रीच्या अंगावर उला हात आहे हा जागेवर निवडणुकीत राहता कामा नये हा एकच तुम्हाला आदेश पाहिजे आदेश देतो आणि